उद्या प्रदोष व शिवरात्रीनिमित्त येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात महापूजा व प्रसादाचं तसेच आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी उद्या शुक्रवार रोजी प्रदोष व शिवरात्री कार्यक्रमानिमित्त सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती होणार आहे. महाआरती झाल्यानंतर यावेळी आलेल्या शिवभक्तांना भव्य महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार असून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंदिराच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष बेलपत्र देखील वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन दुपारी चार ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत करण्यात आलं असून सर्व शिवभक्तांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व शिवभाविकांना नम्र आव्हान करण्यात येते की महामृत्युंजय मंदिर, अमरधाम, येवला, प्रदोष व शिवरात्रीनिमित्त अभिषेक व महाप्रसाद शुक्रवार दिनांक एकोणीस दोन एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस प्रदोष व महाशिवरात्री निमित्त निमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व शिवभक्तांनी प्रसाद, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहा, हे आग्रहाचं आमंत्रण.